मुंबई एसटी बँकेच्या बैठकीमध्ये सदावर्ते गट आणि शिवसेना शिंदे गटाचे अडसूळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालेला आहे. या बैठकीच्या दरम्यान दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यामध्ये चार ते पाच संचालक जखमी झाल्याची माहिती मिळतेय. या दोन्ही गटाचा वाद आता नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेला असून एकमेकांविरोधात तक्रारीही देण्यात आलेल्या आहेत. एसटी महामंडळाच्या संचालकांची ही बैठक काल पार पडली आणि या बैठकीमध्ये सदावर्ते गट आणि शिवसेना शिंदे गटाचे अडसूळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालाय. या बैठकीच्या दरम्यान दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आणि यामध्ये चार ते पाच संचालक जखमी झाल्याचं कळतंय.
आज नियोजित बैठकीसाठी आम्ही अकरा वाजता सभागृहामध्ये हजर झालो असता सभागृहामध्ये दुसरे बाहेरचे दोन सभासद येऊन आमच्या संचालकावर मारहाणीचा प्रकार ओढवलेला आहे. आज इतिहासामध्ये पहिली वेळेस लाजिरवाणी गोष्ट झालेली आहे. आज आम्ही जर असं होत असेल, आमच्या जीवाला जर धोका असेल तर आम्ही यापुढं संचालक म्हणून काम करणं आम्ही कदापि शक्य होणार नाही आहे. आमच्या या यामध्ये जे बँकेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्याची चौकशी होणे गरजेचं आहे. या याची आम्ही सहकार आयुक्त, सहकार मंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख उप उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पण ही माहिती आम्ही कळवलेली आहे.
सभागृहातून पळालो नसतो तर आमचा सर्वांचा आज जीव गेला असता. हा कट कारस्थान आहे. बँकेमधील भ्रष्टाचार उघड होऊ नये दाबण्याचा हा प्रयत्न आहे. अनेक वेळा आमच्या घरापर्यंत आले, आमच्यापर्यंत आले, आम्हाला फोनवर धमक्या दिल्या. एवढंच नव्हे तर घरा घरापर्यंत येऊन मारण्याच्या धमक्या दिल्या. हा प्रकार नवीन नव्हे नव्हे हा प्रकार फार जुनाच आहे. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून या सरकारला विनंती करतो की आपण कुठंतरी जागी व्हा.
सभासदांना न्याय देणं हा आमचा गुन्हा आहे का? जर आम जनतेला आपण जर सभा न्याय दिला नाही तर आमची निवडून येऊन फायदा काय? तर मला गेली दोन ते अडीच वर्ष झालं कोणत्याही मिटिंगला बसू देत नाहीत. नुसती धमकी आणि सभागृहातनं प्रत्येक वेळेला हाकलून देण्याचा डाव हा रचलेला असतो. प्रत्येक मिटिंगला आलं ना की पहिलं तेच करतात, बाकी काही करताच येत नाही त्यांना.
Zee चोवीस तास.